हॉरर कट्ट्याच्या विशेष भागामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे, जिथे रात्रीचे अंधार आणि विस्मयकारक रहस्य तुमच्यासमोर उलगडतात. जुन्या वाड्यांपासून झोपड्यांपर्यंत अनोळखी आवाज आणि अकल्पित भीती. तर तयार आहात का? मग चला चला या अंधाराच्या प्रवासावर आणि ऐका, फक्त जर तुम्ही धाडस केलात तर. आजचा अनुभव हा माझ्या जवळच्याच एका मित्राचा आहे. मी मूळचा मुंबईचा, पण माझं मूळ गाव कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरजवळ आहे. गेली अनेक वर्ष आम्ही तिकडे गेलो नव्हतो. आजोबांचं जुनं घर अजून तसंच उभं होतं. लाकडी कौलारू घरं मागे झाडीत हरवलेलं आणि एक पुढे छोटासा ओढा वाहायचा. मी ठरवलं यावर्षी सुट्टीत तिकडे जाऊन थोडे दिवस शांततेत राहायचं. शहराच्या गोंगाटातून बाहेर पडून बालपणाच्या आठवणीमध्ये रमायचं. आईने सुरुवातीला थोडा विरोध केलाच. तिकडचं घर पडायला आलंय, एकट्याने काय करशील? पण मी ठाम होतो. 2 दिवसांच्या प्रवासानंतर मी राजापूरला पोचलो. बसस्थानकावरून गावाच्या दिशेने एक पायवाट धरली. रस्त्यातल्या झाडांनी आकाश झाकून टाकलं होतं आणि पक्ष्यांचा आवाजसुद्धा थांबलेला वाटत होता. पाऊसही नुकताच थांबला होता. हवेत ओल्या मातीचा सुगंध भरून राहिला होता. घरापर्यंत पोचायला साधारण मला 10-15 मिनिटं लागणार होती. समोरचं दृश्य पाहून मी काही थक्कच झालो. जुनं घर अजूनही तसंच उभं होतं, पण भोवती काटेरी झुडपं, जंगली वेलीने त्याला जवळजवळ गिळून टाकलं होतं. घराचं दार अर्धवट उघडं होतं. मी आत गेलो तर एक वेगळा गारवा जाणवला. बाहेरच्या उष्णतेच्या तुलनेत आतमध्ये अनैसर्गिक थंडावा होता. घरात जुन्या लाकडाच्या, ओल्या मातीचा आणि काहीतरी विचित्र गंध येत होता. जणू काही शेकडो वर्षाचं मौन हवेत स्थिर झालं होतं. पहिल्या 2 दिवसात विशेष असं काही घडलं नाही. सकाळी गाव फिरायचं, संध्याकाळी ओढ्याच्या काठी बसून सूर्यास्त पाहायचा. रात्री मात्र घर एकटं झोपताना वेगळाच ताण जाणवायचा. जणू भिंतीमागे काही कुजबूज सुरू आहे.
सुरुवातीला वाटलं ती माझी कल्पना असेल, पण प्रत्येक रात्री ती कुजबूज वाढत गेली. तिसऱ्या दिवशी पावसाळी रात्री मी झोपलो. बाहेर वारा जोराजोरात वाहत होता. झाडांची सावली भिंतीवर नाचत होती आणि अचानक खिडकीतून कोणीतरी हलकंसं टकटक केलं. मी उठून पाहिलं तर बाहेर कोणीच नव्हतं. पाऊस थांबला होता, पण ओढ्याजवळ काही हालचाल दिसली. म्हणून मी टॉर्च घेतली आणि बाहेर पडलो. ओढ्याच्या काठावर एक जुनं झाड होतं, काळ्या फांदींनी वाकलेलं, आणि त्या झाडाखाली काहीतरी उभं होतं. एक अस्पष्ट आकृती धुक्यातून दिसत होती. बारीक लांब केस आणि चेहरा नाही, चेहरा नव्हताच. पूर्ण काळोखात विलीन झालेला. माझ्या अंगावर काटा आला. मी टॉर्चचा प्रकाश सरकवला आणि त्या आकृतीचे पाय जमिनीला स्पर्श करतच नव्हते. क्षणभरासाठी वेळ थांबला. मी घराकडे धावत सुटलो. दरवाजा बंद केला, पण त्या थंड हवेत काहीतरी ओलं आणि कुचकट घरात पसरलं होतं. रात्रीभर मी जागाच राहिलो. दुसऱ्या दिवशी गावातल्या एका म्हाताऱ्याला भेटलो, जो माझ्या आजोबांना ओळखत होता. तो शांतपणे माझं ऐकत होता आणि मग हळू आवाजात म्हणाला, त्या घराखाली जुनी समाधी आहे. 100 वर्षापूर्वी त्या झाडाखाली कोणीतरी मरण पावलं. गावातल्या लोकांनी सांगितलं की तो माणूस रात्री उभा दिसतो, पण त्याचा चेहरा कुणी पाहिलाच नाही. मी हादरलो, पण मला पटत नव्हतं. मी परत घरात गेलो आणि झाडाखाली पाहायचं ठरवलं. दुपारी सूर्य वर असतानाही त्या झाडाच्या खाली एक विचित्र सावली होती, सूर्यप्रकाशात सुद्धा हलणारी. मी हाताने ती फांदी बाजूला केली आणि खाली माती थोडी सैल दिसली. काहीतरी पांढरा चमकला, जणू हाडाचा तुकडा. त्या क्षणी मागून कोणीतरी कुजबुजलं, का आलास पुन्हा? मी वळलो. कुणीच नव्हतं, पण माझ्या कानाशी थंड श्वास लागला.
मी जड पावलांनी मागे सरकलो आणि पळालो. त्या रात्री मला झोप लागलीच नाही. घराच्या बाहेर सतत पावलांचे आवाज, दारावर हलकासा ठकठक आणि कोणीतरी नावाने हाक मारत, आदित्य, आदित्य. सकाळ झाली तरी घराच्या भिंती ओलसर वाटत होत्या, जणू कोणीतरी आतून श्वास घेतोय असं. मी गाव सोडायचं ठरवलं, पण बाहेर निघालो तर झाडाजवळ काहीतरी पांढरं हलताना दिसलं, एक कापडासारखा, आणि त्यावर काही आकृती उभी होती. मी नजर वळवली आणि पुढे चालू लागलो, पण मागून पुन्हा तोच आवाज आला, ही जमीन तुझी नाही. त्या दिवशी मी गाव सोडलं. मागे वळून पाहिलं तर घराच्या खिडकीत कोणीतरी उभं होतं. त्याचं रूप मी पाहू शकलो नाही, पण त्याची नजर मी आजही विसरू शकत नाही. आज इतक्या वर्षानंतरही कधी कधी रात्री झोपेतून जाग येते आणि कानात तोच आवाज घुमतो, का आलास पुन्हा?